नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सार्थक, आनंदी, सुखदा हे तिघेही गार्डनमध्ये असतात. तर मग सुखदा आनंदीबद्दल जुन्या आठवणी काढत असते आणि सुखदा सार्थकला म्हणत असते, तुम्ही तिला दागिने वगैरे केले होते ते सगळे घेऊन गेले असेल ना ती? सार्थक आता म्हणतो, नाही तसं काहीही नाही आहे. याच्यावरती सुखदा विचारत असते, तसं काही नाही आहे म्हणजे? अरे मला म्हणायचं होतं तुम्ही तिला दागिने केलेच नाही की ती घेऊन गेली. सार्थक आता लगेच म्हणतो, मुळात म्हणायचं म्हणजे तिच्यासाठी दागिने केलेच नव्हते आणि ती अशा दागिन्या घेऊनच गेल्या नसत्या. आता आता सुखदा सार्थकला चढवून देण्याचा प्रयत्न करत असते. त्याच्यामुळे सुखदा आता म्हणत असते, सार्थक तुझी आनंदीना चांगली मुलगी नव्हती, खूप वाईट होती ती. ती कोणाचीच काळजी करायची नाही, फक्त स्वतःचा विचार करायची. आता इकडे सुखदाचं ते सगळं बोलणं आनंदीसुद्धा ऐकत असते आणि ते सगळं बोलणं ऐकता इकडे आनंदीला सुद्धा त्रास होत असतो आणि सार्थकला सुद्धा. इकडे आता सुखदा आनंदीकडे पाहत म्हणत असते, आनंदीना एक नंबरची स्वार्थी होती. सार्थक आता लगेच सुखदावरती ओरडत म्हणतो, सुखदा शांत हो, आनंदी अशा नव्हत्या आणि त्यांच्या विरोधामध्ये मी एक शब्दसुद्धा ऐकून नाही घेणार. सुखदा आता लगेच सार्थकला म्हणते, अरे बापरे, म्हणजे तू एवढं मिस करतोस तर तिला, म्हणजे अजूनही तुझं तिच्यावरती प्रेम आहे तर. आनंदी सुद्धा शांतपणे फक्त त्यांचं बोलणं ऐकून घेत असते, ती याच्यावरती एकही शब्द बोलत नसते. तर मग आता सुखदा लगेच आनंदीला विचारते की कल्याणीताई तुला सुद्धा असंच वाटतंय ना की आनंदीला अजूनपर्यंत विसरलेला नाहीये म्हणून, आणि त्याचं अजून सुद्धा आनंदीवरती तेवढंच प्रेम आहे. तर मग आता आनंदी लगेच सुखदाला म्हणते की सुखदा काय चाललंय गं तुझं नेमकं, इथे आम्ही तुझ्या लग्नाची प्लॅनिंग करतोय आणि तू काय सारखं आनंदी नावाचा जप लावलायस. आनंदीचा विचार ना त्यांच्या डोक्यात आहे ना त्यांच्या घरच्यांचा, त्याच्यामुळे तू सुद्धा आनंदीचा विषय तुझ्या डोक्यातून काढून टाक. आता सुखदा लगेच म्हणते, ग कल्याणी ते एवढी काय रागावतीयस ग, तू अशी रागावतीयस की जणू काय तू आनंदीच आहेस. आता आनंदी आणि सार्थक दोघेही सुखदाकडे आश्चर्याने पाहत असतात. आनंदी आता सुखदाला म्हणते, पुन्हा तुझं तेच सुरू झालं ना, जाऊ दे ठीक आहे, मला ना तुझ्याशी एकही शब्द बोलायचा नाहीये. आणि आनंदी रागातच लगेच तिकडे निघून जाते. सार्थक सुद्धा आता सुखदावरती ओरडत म्हणत असतो, कुठला विषय कधी आणि किती वाढवायचा ना हे आपल्याला कळलं पाहिजे सुखदा. आणि सार्थक देखील आता रागात तिकडे निघून जातो. इकडे ते सगळं पाहता सुखदा आता लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते, सार्थकला उत्तर नाही देता आलं तर आनंदीमध्ये आली, आनंदीला जर बोलले तर सार्थक हर्ट झाला. अरे वा काय प्रेम आहे, पण या प्रेमाची परीक्षा मी बघणार. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे लीना कपड्यांच्या घड्या घालत असते. तेवढ्यात लगेच तिथे मालती येते आणि लीनाला कपड्याच्या घड्या घालायला मदत करत असते. पण मात्र लीना मालतीला काही कामच करू देत नसते. लीना म्हणत असते, आई मी करते, तुम्ही जाऊन आराम करा. मालती आता म्हणत असते, मला आरामाची गरजच नाहीये, तुझ्यात आणि आनंदीमध्ये मी कधी काही फरक केलाय का? तू सुद्धा मला मुलीसारखीच आहे ना.
लीना आता म्हणत असते, बरं ठीक आहे, मग लेकीचं ऐका, अण्णांशी जाऊन बोला ना, त्यांची खूप तगमग होती हो. पण मात्र मालती म्हणत असते की मला नाही बोलायचं आहे त्यांच्याशी. लीना म्हणत असते, अहो आई, पण अण्णांना खरंच याचा त्रास होतोय. याच्यावरती मालती म्हणते की ते सगळं ते नाटक करतायत. लीना आता सांगत असते, आई ते नाटक नाही करत आहे, त्यांना खरंच त्रास होतोय. आनंदीचं ऐकून नाही घेतलं त्याचा आधीच त्यांना त्रास होत होता आणि त्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा आता त्यांच्याशी बोलत नाहीये, काय करावं त्यांनी? मालतीचं म्हणणं असतं की त्यांनी बोलण्याआधी विचार करावा. लीना म्हणत असते, आणि आई तुमचा सुद्धा राग ना वरवरचाच आहे, खोटाच आहे सगळा. तुम्ही सुद्धा अण्णांसाठी रोज आठवणीने गोळ्या काढून ठेवता, चहा ठेवताना चार कप चहा ठेवता, असा ठेवता की त्यांना गृहीत धरून. आज तर तुम्ही त्यांच्या आवडीची भाजी सुद्धा केली. मग आई माझं सुद्धा तेच म्हणणं आहे की तुम्ही बोला त्यांच्याशी. तर मग मालती सुद्धा आता लगेच लीनावरती ओरडत म्हणते, मी तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का, मला नाही बोलायचंय त्यांच्याशी. लीना म्हणत असते, आई तुम्ही लहान मुलीसारखं वागताय. याच्यावरती मालती म्हणते, अरे वा, म्हणजे मी लहान मुलीसारखं वागते आणि तुझे अण्णा खूप समजूतदार आहेत का? लीना म्हणत असते, ते काय मला माहिती नाही, तुम्हीच ना त्यांना जा विचारा आणि चांगलं खडकावून विचारा. मालती म्हणत असते, विचारणारच आहे, मी काय घाबरते का त्यांना? लीना म्हणते, आपण ना आत्ताच त्यांना जाऊन विचारूयात. लीनाचा मालती आणि अण्णा यांच्या दोघांनाही एकत्र आणण्याचा प्लॅन असतो आणि मालतीला कसंही करून अण्णांशी बोलवायला लावायचं हा सुद्धा तिचा प्लॅन असतो. त्यानंतर आता इकडे आनंदी सुधासाठी चहा घेऊन येते. सुधा जरा टेन्शनमध्येच असते, तर आनंदी तिच्या जवळ बसते आणि तिला विचारते की काय झालंय आई, तुम्ही जरा मला चिंतेत दिसताय. सुधा म्हणू लागते, गुरुजींकडे गेल्यापासून ना खूप अस्वस्थ व्हायला झालंय. तर मग आनंदी विचारत असते, का म्हणजे असं काय झालंय तिथे? याच्यावरती सुधा म्हणते, म्हणजे मला नेमकं काय करावं ना काही कळत नाहीये. पण मात्र आनंदीला समजलेलं असतं की सुधा काहीतरी विचार करतेय आणि ती विचारत असते की मला सांगा प्लीज काय झालंय. पण मात्र सुधा काहीही झालेलं नाही असं सांगते. मग त्याच्यानंतर आनंदी आता सुधाला म्हणत असते की सुखदापासून आपल्याला सगळं काही लपवून ठेवावं लागणार आहे, निदान त्यांचं लग्न होईपर्यंत तरी. याच्यावरती सुधा म्हणते की आपण तिच्यापासून सगळंच काही लपवून ठेवलंय, मग तू असं का बोलतीयस? तर मग आनंदी आता लगेच सुधाला म्हणते, आई मला असा संशय आहे की सुखदाला सार्थक सर आणि माझ्या बाबतीतलं सगळं सत्य समजलंय. तर मग सुधाला आता खूपच मोठं टेन्शन आलेलं असतं. सुधा लगेच म्हणते, म्हणजे वामन शास्त्रींचा अंदाज आता खरा ठरणार आहे. तर आनंदी लगेच विचारते की काय अंदाज केलाय वामन शास्त्रींनी? आनंदी विचारत असते की काय म्हणालेत वामन शास्त्री, तुम्ही नक्कीच काहीतरी लपवताय, अहो प्लीज मला सांगा. हे बघा आई, जर तुम्ही मला ही गोष्ट सांगितली ना तर आपल्याला यातून काहीतरी मार्ग काढता येईल. अहो आई, मला सांगायला काय हरकत आहे, तुम्हाला सुद्धा खात्री आहे की मी हे लग्न होण्यासाठीच प्रयत्न करतेय, म्हणूनच मी तुम्हाला विचारते की प्लीज सांगा. पण मात्र सुधा आता आनंदीला एकाच शब्दात उत्तर देते, मी तुला एकदा सांगितलं ना की काहीही नाही म्हणून, तू फक्त सुखदापासून तुझ्या पूर्व आयुष्याचं सत्य लपवून ठेव, बाकी सगळं काय करायचं ना ते आम्ही बघेन.
आनंदी आता सुधाला म्हणते, बरं ठीक आहे, मला फक्त तुम्ही काळजीत दिसलात म्हणून मी तुमची एवढी चौकशी केली, पण आई जर तुम्हाला माझी मदत लागली किंवा मला काहीही सांगावंसं वाटलं ना तर तुम्ही मला सांगू शकता. तर मग त्यानंतर आनंदी आता बाहेर चाललेली असते. तर मग तेवढ्यात तिच्याकडे सुखदा येते आणि तिला म्हणते की तू कुठे बाहेर चालली आहेस का, मला पण येऊ दे तुझ्या बरोबर. आनंदी मात्र म्हणत असते, तू इथेच थांब घरी, मी पटकन जाऊन येते. सुखदाचं असं म्हणणं असतं की मला घरी बसून बसून ना बोर झालंय, त्याच्यामुळे मी तुझ्याबरोबर येते. आनंदी मात्र म्हणत असते, अगं सुखदा मी जिथे जाते ना तिथे तू नाही थांबू शकणार, तुला तिथे आणखी बोर होईल. सुखदा विचारत असते, म्हणजे तू नेमकं कुठल्या ठिकाणी चालली आहेस? आनंदी विचार करते आणि आता सुखदाला सांगते की मी व्याख्यान ऐकायला चालली आहे. याच्यावरती सुखदाचा काही विश्वास बसतच नाही आणि सुखदा म्हणत असते, इतक्या वर्षामध्ये मी तुला कधीच कुठलंही व्याख्यान ऐकताना पाहिलेलं नाहीये. आनंदी म्हणते, अगं सुखदा मी जायचे गं, पण मात्र तुला ते माहिती नव्हतं. तरीसुद्धा सुखदा आता यायचंच म्हणत असते, पण मात्र आनंदी आता तरीही सुखदाला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. आनंदी म्हणत असते, अगं सुखदा नको येऊ गं. याच्यावरती सुखदा आता म्हणत असते, काय अवघड आहे मग, मला फक्त तुझ्याबरोबर घेऊन चल. आनंदी आता कारण बनवत सुखदाला सांगते की माझ्याकडे एकच लिमिटेड सीट आहे आणि माझ्याकडे एकच कार्ड आहे, त्याच्यामुळे तू थांब घरी, मी तुला म्हणून म्हणतीये. याच्यावरती सुखदाला देखील आता आनंदीचं कारण काय पटलेलंच नसतं. सुखदा आनंदीला म्हणते, बरं ठीक आहे तू जा आणि तुझं व्याख्यान एन्जॉय कर. तर मग आनंदी लगेच तिकडं निघून जाते. आनंदीचे असं वागणं पाहता सुखदा आता लगेच स्वतःशी विचार करत म्हणते, म्हणजे तू तू अशा ठिकाणी जाते की जिथे मी असणं हे तुझ्यासाठी योग्य नाहीये. आता काहीही झालं ना तरीसुद्धा मी येणारच तिकडे. आणि आता सुखदासुद्धा आनंदीच्या मागे मागे निघून जाते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे मनोजसुद्धा अण्णांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. मनोज म्हणत असतो, ती किती जरी रागावलेली असली ना तरी बायको आहे तुमची, तुम्हाला काहीतरी ना वेगळं करावं लागेल. अण्णा म्हणत असते, मी वेगळं काय करू, सगळे प्रयत्न करून थकलोय. तेवढ्यात तिथे दाराशी मालती आणि लीना दोघी येतात आणि ते अण्णा मनोजचं ते सगळं बोलणं ऐकत असतात. अण्णा इकडे म्हणत असतात, मी दुसऱ्याला मस्त सांगतो रे, पण अवघड असतं करणं आणि त्यात बायकोशी भांडण म्हणजे खूपच अवघड. तर मग अण्णांचे असं घाबरणं पाहता मालती, लीना, मनोज हे सगळेच आता अण्णांवरती गालातल्या गालात हसत असतात. मालती आता इकडे अण्णांकडे येते आणि त्यांना म्हणते, काय असं लहान मुलांसारखं काय करताय, तुम्ही जे वागलाय ना ते सगळं चुकीचंच वागलात आणि वरती मी कठोर आहे असं चित्र उभं करताय, म्हणजे जगासमोर चुकीची कोण तर मीच. अण्णा मात्र म्हणत असतात, मी माझी चूक मान्य केली ना. याच्यावरती मालती म्हणते, हो चूक मान्य केली, मग परिणामाचा एवढा मोठा का बोभाटा करताय, आता तुम्ही चूक केली तर शिक्षा भोगायलाच हवी. अण्णा म्हणत असतात, भोगली की मी शिक्षा, अजून किती शिक्षा भोगायची. मनोज आणि लीना दोघीही आता मालतीला म्हणत असतात की करून टाका अण्णाला माफ. लीना आता म्हणत असते, बघा ना अण्णांचा चेहरा कसा झालाय, शिक्षा भोगून भोगून ना सुकून गेलेत. मालती आता म्हणत असते, बरं ठीक आहे, तुम्ही लोक म्हणताय ना म्हणून करून टाकते माफ. पण मात्र लीना आणि मनोज दोघीही आता मालतीला चढवून देण्याचा प्रयत्न करत असतात आणि म्हणत असतात, आम्ही लोक म्हणतोय म्हणून नाही, स्वतःच्या मनाला पटलं ना तरच माफ कर, नाहीतर नकोच करू.
मालतीसुद्धा म्हणत असते, बरं ठीक आहे, मी यांना ना माफ करूनच टाकते, कारण मलासुद्धा यांच्याशी बोलल्याशिवाय चैन नाही पडत. तर मग अण्णा आता या गोष्टीमुळे खूप खुश होतात. त्यानंतर मनोज आता अण्णांना म्हणतो, तुम्ही ॲनिव्हर्सरीच्या वेळी जी पोज घेऊन आईला प्रपोज केलं होतं ना, तसं I love you म्हणा. तर आता अण्णा लाजतात. तर मग मालती लगेच मोठ्या मोठ्याने हसायला लागते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे आनंदी कुठेतरी चाललेली असते आणि सुखदा तिचा पाठलाग करत असते. पण मात्र आनंदीला असं वाटत असतं की तिच्या मागे कुणीतरी आहे म्हणून ती मागे वळून बघते. पण मात्र सुखदा तशीच लपते, त्याच्यामुळे आनंदीला ती दिसतच नाही. त्याच्यानंतर आनंदी आता पुढे निघून जाते. सुखदा इकडे लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते, या आनंदीला मी काही एचीपेची वाटले का काय, आता हिचं सत्य मी सगळ्यांसमोर आणूनच सोडणार. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अल्ला आणि मालती दोघी आता शांतपणे बसलेले असतात. तेवढ्यात लगेच त्यांच्याकडे आनंदी येते. तेवढ्यात आता त्यांच्या आनंदीच अचानक समोर येते आणि आनंदी जरा अस्वस्थच असते. त्याच्यामुळे अण्णा आणि मालती दोघीही त्यांच्यामध्ये आनंदीला बसवतात आणि विचारत असतात की काय झालं. आनंदी रडत असते, त्याच्यामुळे अण्णा आणि मालती विचारत असतात, तू अशी अस्वस्थ का झाली आणि रडतीयस का? आनंदी आता लगेच अण्णांना व मालतीला सांगू लागते की मी आजवरती खूप कठीण प्रसंगांना सामोरं गेले आणि याचे साक्षीदार तुम्ही सगळे आहात. पण आता माझ्यासमोर जो प्रसंग उभं राहिलाय ना, त्याच्यामध्ये कसं लढायचं, नक्की काय करायचं तेच कळत नाहीये. इकडे तेवढा सुखदासुद्धा दाराशी येते आणि खिडकीतनं चोरून चोरून आनंदीचं ते सगळं बोलणं ऐकत असते. आनंदी आता त्यांना सांगत असते, मला खूप भीती वाटतीये, कदाचित सुखदाला कळलंय की मीच आनंदी आहे. मालती म्हणत असते, तिला सत्य कळलं तर का बिघडलं आणि का कळू नये तिला हे सगळं सत्य. आनंदी म्हणत असते, नाही आई, तसं नाही झालं पाहिजे, कारण मी आता परत सार्थक सरांच्या आयुष्यामध्ये नाही जाऊ शकत. आई, सुखदा खूप चांगली मुलगी आहे ग आणि ती पहिल्यांदाच कोणाच्या तरी प्रेमात पडली आहे. सार्थक सर तिच्यासाठी चांगले आणि योग्य जोडीदार आहेत. आई, मी जर सार्थक सरांच्या आयुष्यामध्ये परत नाही जाऊ शकत तर त्यांनी का एकटेपणाचं ओझं त्यांच्या खांद्यावरती वाहून घ्यावं? आणि मला खात्री आहे की त्यांचा दोघांचाही संसार खूप चांगला होईल आणि शिवाय सुखदाच्या आईवडिलांचा माझ्यावरती खूप उपकार आहेत. त्यांनी या कल्याणीला नवीन आयुष्य दिलं, त्याच्यामुळे आता मी सुखदाच्या सुखाच्या आड येणं हे मला काही पटत नाही. सुखदा इकडे शांतपणे आनंदीचं ते सगळं बोलणं ऐकत असते आणि आनंदीचं ते बोलणं ऐकता ती सुद्धा खूप इमोशनल होत असते. मालती म्हणत असते, अगं तू असं बोलू कसं शकतेस, सार्थक सर आणि तुझं लग्न झालंय. याच्यावरती आनंदी आता म्हणते की अगं मी सुखदाला माझ्या लहान बहिणीसारखं मानलंय, मी कशी काय तिची स्वप्न उधळून लावू आणि त्यातून मला निष्पन्न काय होणार आहे. आणि आई, माझं ठरलंय की मी सार्थक सरांच्या आयुष्यामध्ये पुन्हा कधीच नाही येणार. अण्णा लगेच आता आनंदीला म्हणतात की कुठल्याही गोष्टीचा त्याग करायचा असेल ना तर मोठं मन लागतं आणि धैर्य लागतं. तू तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठा त्याग करतीयस. आनंदी, तुझा विचार करतीये, तुझं ठरवतीये, अगदी तसंच होईल, तू टेन्शन नको घेऊ. आणि इकडे सुखदासुद्धा आनंदीचं ते सगळं बोलणं ऐकते आणि तीसुद्धा रडायला लागते. त्याच्यानंतर सुखदा रस्त्यानेच एकटीने चाललेली असते आणि लगेच आता सुखदा घडलेल्या प्रकरणाचा विचार करत असते आणि सुखदा यामुळे खूपच डिस्टर्ब झालेली असते. सुखदाला आनंदीचं बोलणं आठवत असतं की आनंदीचं म्हणणं असतं की मी सार्थक सरांच्या आयुष्यामध्ये परत नाही जाऊ शकत आणि ते फक्त सुखदासाठी.
हा विचार करत असताना सुखदासुद्धा आता खूप इमोशनल झालेली असते आणि सुखदा त्या गोष्टीचा विचार करता खूप रडत असते. सुखदा आता स्वतःशीच विचार करत म्हणते, कल्याणीताई मला माफ कर, मी तुझ्याबद्दल किती चुकीचा विचार केला होता. मी तुझं चुकीचं समजलं, राग केला तुझ्यावर, पण मात्र तू माझ्यासाठी त्याग करायला निघाली आहेस. खरंच यार कल्याणीताई ग्रेट आहेस तू, पण मात्र मी वाईट आहे. मी तुला माझ्याशी खोटं बोलण्याची आणि मला फसवण्याची शिक्षा देण्याचा विचार करत होते, पण नाही, मी असं नाही करू शकणार. माझ्या हातातून खूप मोठी चूक होता होता राहिली. पण सार्थकने सुद्धा असं का केलं? मला या आता घटनेच्या मुळाशी जावं लागेल आणि सगळ्या सत्याचा शोध घ्यावा लागेल. सार्थक आणि आनंदी दोघीही असे एकमेकांवरती प्रेम करणारी माणसं का एकमेकांपासून वेगळी झाली? मला या गोष्टीचा शोध आता घ्यायलाच पाहिजे. कल्याणीताई सार्थकला का सोडून गेली आणि नेमकं काय झालं होतं सहा वर्षांपूर्वी? सुखदा आता त्या सगळ्याचा शोध घ्यायचं ठरवते. सुखदा म्हणत असते, मला आता दिशा मिळाली आणि माझी कल्याणीताई चुकीची नाही हे मला समजलंय. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुधा सुद्धा घडलेल्या प्रकरणाचा विचार करत असते आणि ती सुद्धा गुरुजींच्या बोलण्यावरती विचार करत असते आणि खूप डिस्टर्ब झालेली असते. सार्थक आता सुधाकडे येतो आणि सुधाला सांगत असतो, तू अजिबात टेन्शन घेऊ नको, ठरलेल्या वेळीच लग्न होईल आणि आमचं लग्न देखील होईल. सार्थक आता सुधाला ही खात्री देतो, सुधाला धीर देतो आणि रूममधनं निघून जातो. या गोष्टीमुळे सुधाला सुद्धा खूप बरं वाटतं आणि सार्थक असं येऊन बोललाय त्याच्यामुळे तिला सुद्धा खूप छान वाटत असतं. सुधाला ही गोष्ट समजलेली असते. सार्थक सुद्धा आता त्याच्या निर्णयावरती ठाम आहे. सुधा आता विचार करत असते की वामन शास्त्रींचाच काही गैरसमज झालेला असेल का, आणि सुधाला नेमकं काहीच समजत नसतं की काय खरं आहे आणि काय खोटं आहे. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सुखदा तर रस्त्यावरती फिरत असते. सुखदा खूपच इमोशनल झालेली असते. तिच्याकडे सार्थक येतो आणि आता सुखदाला म्हणतो की काय झालं सुखदा, तू ठीक आहेस ना? याच्यावरती सुखदा म्हणते की नाही, आपलं आता लग्न नाही होऊ शकत सार्थक. सार्थक आता सुखदाला शांत करत असतो आणि विचारत असतो की काय झालंय ते तरी सांग. सुखदा म्हणते की सार्थक मला धमकीचा फोन आला होता. सार्थक विचारतो की कोणी केला होता, मला नंबर दाखव. सुखदा म्हणत असते, अरे ते मला सांगता नाही येणार. याच्यावरती सार्थक म्हणतो, सुखदा जर तुम्हाला सांगितलंच नाही तर मला कसं समजेल? पण मात्र सुखदा आता सार्थकला डायरेक्ट सांगून टाकते की आनंदीचा फोन आला होता आणि ती मला लग्न नाही कर असं म्हणाली. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.